नमस्कार सर्वांना, शुभ सायंकाळ. कशा आहात? तर स्वयंपाक चालू आहे. हरभऱ्याची भाजी केली आहे. इकडे चपात्याला कणिक पण मळाली आहे. पाच सात चपात्या करायच्या त्या इथं. इकडं पोरींचा अभ्यास चालू आहे. अनुष्का आणि माही. काय माही एवढे पुटपुट?
हम्म.
हां, माहीचं ते हेअरकटचं राहिलं दाखवायचं. कशी दिसते <laughs> सांगा.
पुढल्या वेळेस मी इतकं कसं करणार आणि इथली केस सिल्की करून येत असं कापणार आहे.
हां हां आताचा कट आवडला का तुला?
नाही,
नाही आवडला. तूच म्हणली का नाही मला केस कापायचे?
मी तुला अशी केस इथं अशी केस कापायची, इथं अशी सिल्की करून येत अशी कापायची अशी म्हणलेली.
हम्म तशी म्हणलेली, मग पुढच्या वेळी तशी काप.
बाई.
<laughs> काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
काय नाही, झाले पेपर, अभ्यास दिला असेल. उद्यापासून रेग्युलर शाळा चालू. पप्पा अजून म्हणजे हे काय अजून आलेले नाही तर येतील.
हम्म.
आज जरा काम संपवून उद्या परत बाहेर कुठेतरी त्यांना कामावरती जायचे, त्याच्यामुळं आज जरा त्यांना लेट होईल असं ते म्हणलेत. बाहेर पण चांगला अंधार पडलाय. तशा सात सव्वा सात वाजलेले आहेत. असं वातावरण बाहेरचं. अंधारच दिसेल बरं का जरासा, कारण आता तिकडची लाईट त्यांनी काही लावलेली नाही. ती घरी असतील तर ती तिकडं कंपनीच्या तिथली लाईट लावतात. चला, जेवण झालं. दूध आणलं होतं, दूध तापायला टाकलं आणि इकडं अनुष्काने यांनी पार हातरून टाकलं आणि इकडं हे झोपले तर इथं. काय म्हणता?
काय म्हणायचं रे, मस्तपैकी बसलोय छानपैकी. काय म्हणायचं, तुम्ही सगळीजण माणसांना दादा दोन दिवस झाले व्हिडिओ येत नाहीत काय नाहीत, पण हाय चाललेली थोडी खटपट चाललेली, थोडं थोडंसं ते दावायच्या गोष्टी नसतात, सगळे दावायचं नसतं.
मग
अश्विनी म्हणते थोडं लय पण नका दावत जाऊ, त्याच्यामुळे दोन दिवस जरा दावलं नाही मी.
दावत जाऊ नका, म्हणजे व्हिडिओ काढत जाऊ नका म्हणलं का मी काहीतरी.
तसं नाही ग, पण त्याच्यामुळं ती जरा गुपचूप गुपचूप खेळ आता. ही शनिवार जाऊन पुढल्या शनिवारी आहे तुम्हाला सस्प्रा सरप्राईज आहे मस्तपैकी छानपैकी
ते म्हणले का कुठं?
हाय हाय तुम्हाला सरप्राईज आहे ही शनिवार जाऊन त्याच्या पुढल्या शनिवारी आहे का नाही?
हां, हाय की.
आ आहे सगळ्यांना म्हणजे चांगलं विद्युत पातळीवर काम चालू होतं मित्रांनो माझं, झालं जमाय, काही टेन्शन नाही आहे का नाही अश्विनी?
हम्म हम्म चालेल.
चला असू द्या गोष्टीवर आलो कामावनं.
हा फोटो कोणी इथं लावलाय मग?
ती अनुष्का चिऊ तो तिकडे वर पण टाकल्यात,
आमचा जुना फोटो आहे.
लग्नाच्या आधी गेलतो तेव्हा.
कसं दिसतंय झोपीत न उठल्यानंतर. <laughs> कोण लावलाय?
आणि दीदी.
अनु दीदीने लावलाय. बरं असू द्यात, गुड नाईट सर्वांना. तुमच्या फोनला सिस्टीम लय भारी आहे अहो. माझ्या फोनला नाहीच आहे. है ना ग अनुष्का? चेंज करायचा का पप्पाचा माझा फोन?
ते राहू दे, चांगलं आहे.
<laughs> राहू दे. ते काय करायचं असं म्हणजे त्यांच्या ह्याला कसं आहे,
सिस्टीम सिस्टीम आपल्याला सिस्टीम आपल्या मोबाईलला सिस्टीम आहे, पण आपल्याला सेट करता येत नाही.
नाही हे नाही, व्हिडिओ कट करूनच मग हे घ्यावं लागतं सेल्फी, आणि कट करूनच मग पाठीमागचा व्हिडिओ असंच चालू करावं लागतंय.
अच्छा, हां, तसं म्हणतेस का तर.
असं असू द्यात तर बाय, Good night. आता एकदा अजून चहा बनवायचा आहे, कारण सकाळपासून म्हणजे चार वाजल्यापासून चहा झाला नाही आमच्या घरात. तर एकदा चहा करते. काय पास करू बरं असं.
काय नाही, मला The Lion and the Big Boss बघायचं आहे.
mummy.